मजेदार हा खेळ खेळणार आहोत. त्यामध्ये पूनम आणि कोमल आलेली आहे. पाच पाच टिंब देऊन आडव्या आणि उभ्या रांगा केलेल्या आहे. त्यामध्ये प्रत्येकीने फक्त एक आडवी किंवा उभी रेष द्यायची आहे आणि डब्बा तयार झाल्यानंतर आद्याक्षर म्हणजे आता कोमलचा के, पूनमचा पी, डब्बा झाल्यानंतर ती आपल्या डब्यामध्ये के किंवा पी लिहील आणि हा मजेदार खेळ आता ह्या दोघी खेळणार आहे. पहा, खेळायला सुरुवात झालेली आहे. दोन्ही पण हुशार विद्यार्थिनी आहे. बघू आपण कोण छानपैकी डब्बा पटकन पहिल्यांदा तयार करते. कोमलचा डब्बा तयार झालेला आहे. अगदी शांततेत खेळ खेळत आहे हे दोघी. अगदी चतुराईने खेळ खेळत आहे. पहा कोणाचा डब्बा तयार होणार. अरे वा वा, कोमलचाच पुन्हा डब्बा तयार झालेला आहे. आता पूनमचा सुद्धा झालेला आहे. Very good. दोन्ही अगदी हुशार विद्यार्थिनी आहे. तर आपल्याला बघूया कोण पटकन डब्बा तयार करत आहे. छान छान, सगळ्या जणींचा अगदी उत्साहाने टाळ्या वाजवत आहे. आनंदात हा खेळ खेळत आहे. बघूया कोण जिंकणार. अगदी मन लावून दोघी पण खेळ खेळत आहे. वर्गात भन्नाट अशी शांतता आहे. सगळे मन लावून बघत आहे कोण जिंकणार. कोमलचा डब्बा तयार झाला. बघा कोणाचा डब्बा तयार होत आहे. आता पूनमचा डब्बा तयार झालेला आहे. परत कोमल आलेली आहे. सुंदर असा खेळ चालू आहे. कोमल परत आली आहे. Very good. छान, व्हेरी गुड. छान, कोमल आघाडीवर आहे. पूनम.
आता मोजूया आपण पूनमचे किती झाले आणि कोमलचे किती झाले.
1, 2, 3, 4.
ली पूनम, पूनम, कोमल लिहा पटकन. के समोर लिहा.
4, 5, 6, 7, 8, 9.
हां, के किती झाले के?
12.
कोमल 10 डब्बे जिंकलेली आहे आणि पूनमने 6. कोमल विनर. व्हेरी.